हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असणार. मी तर खूप मजेत आहे. मी आली आहे माहेरी, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर मी माहेरी आली आणि काल आपला व्लॉग आला नाही, त्यासाठी सगळ्यांना सॉरी. तर आज स्पेशल व्लॉग आहे, कारण आज तुम्हाला व्लॉगमध्ये दिसणार आहेत आण्णा आणि आई. खूप जण मला विचारत होते की आई अण्णांना दाखवत नाही, आई आण्णा दाखवत नाही. तर ते आलेत आज माझ्याकडे मला भेटायला, माझ्यासाठी श्रावण पाटी घेऊन आलेत. कसे आहात आई आण्णा?
ठीक आहे, ठीक आहे.
आई तुम्ही कशा आहेत?
मी एकदम मस्त आहे बघ.
आला ते आलेत, सकाळीच आलेत आम्हाला मला भेटायला. बरंच काय काय घेऊन आलेत, साडी वगैरे, अजून काय काय नेलपेंट, मेहंदी वगैरे असं सगळं घेऊन आलेत. आणि मला खूप छान वाटतंय, ते फर्स्ट टाइमच आलेत आमच्याकडे लग्नानंतर, त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळे माझी मम्मी, मावशी त्यांनी पण सुट्टी घेतली आणि त्यामुळे सगळे घरी येतात आज, त्यामुळे मग मला खूप छान वाटतंय. तर फ्रेंड्स, आईंनी आणलेली आहे माझ्यासाठी मस्त अशी साडी, हा एक मेहंदीचा कोन, एक नेल पेंट आणि अजून पण काही आणलंय, दाखवते मी. आणि सोबतच आणलेले आहेत हे लाडू, दिसत आहेत का तुम्हाला? आईंनी स्वतःच्या हाताने बनवलेले आणलेले आहेत. आईंनी बनवलेले लाडू शिदोरी म्हणून. तर असं भरपूर काही सामान घेऊन आलेत आई माझ्यासाठी.
बस बस, मला काय नाही.
तर फ्रेंड्स, बसलोय बघा आता आम्ही जेवायला. आज उपवास आहे सगळ्यांचा, तर उपवासाचा पण मेनू आहे आणि ज्यांचा उपवास नाही आहे त्यांना जेवण पण आहे प्रॉपर. तर दाखवते मी तुम्हाला काय काय बनवलंय आम्ही ते. आंटी
केळी केळी
अजून काय काय केलंय उपवासाचं?
खिचडी केली, दही आहे.
तू काय खाती मम्मा?
खिचडी.
आई काय खाताय?
खिचडी खातो, खिचडी, केळ, दही.
आणि आण्णा तुम्ही काय खाताय?
मी चपाती, वरण, पनीरची भाजी, जे आवडत नाही ते खातोय.
हा. इकडं भैया पण जेवतोय.
भैयानी तर बासच केलं
भैयाने बास केलं.
नाही, बास.
तर मग फ्रेंड्स, झालेत आता आमचे जेवण. बसत निवांत गप्पा चालल्या होत्या. आंटीचा आणि आईंच्या लई गप्पा चालल्यात. काय चालल्यात गप्पा?
पण चालले तशाच.
काय म्हणता मग आई, कसं वाटतंय?
आम्ही आता चाललो घरी.
जाऊ नका, थांबा.
तिथं जातो की.
मम्मी काय म्हणती?
मम्मी म्हणती जाऊ नका.
मग थांबायचं असतंय.
आमची सासूबाई तिथं आहे की, सासूबाई म्हणून सणासुदीचं तिकडं जाऊन राहिली का म्हणून.
आजींना का नाही आणलं तुम्ही मग इकडे येताना?
आजी आजींना नाही आणलं का?
नसतं, राहायचं नसतं.
सगळ्यांनी यायचं असतात का?
या सणाला एक तर यायचंच नसतं जवळ जवळ.
बर.
तर फ्रेंड्स आले ताई यांना, मस्त गप्पा चालले आहेत, जेवणं झालेत, तर थोडंसं निवांत सगळे रिलॅक्स झाले दुपारची वेळ असल्यामुळे. आणि तर क- मला थोडीशी लाज वाटते त्यांच्यासमोर व्हिडिओ काढायला. त्यात आमच्या आहो नाही सपोर्ट सिस्टीम माझी, ते मला खूप मोटिवेट करतात की काढ व्हिडिओ, बनव व्हिडिओ बनव, म्हणजे मला छान वाटतं मग. आणि मग व्हिडिओ बनवायला एक उत्साह येतो. पण ते पण नाही येत, मी त्यांना पण मिस करते. त्याच्यामुळं मी काही इतके व्हिडिओ असं शूट नाही करत बसत आहे. मला थोडंसं लाजल्यासारखं पण होतं आहे, त्याच्यामुळं मी काही इतकं काही जास्ती शूट नाही केलं आहे आज. थोडंफार जे काही मला करता येईल तेवढं केलं आहे. तर ते बघून तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय तुमचे सजेशन्स असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. पण आई आण्णा आल्यामुळे मी खुश आहे आणि ते आता त्यांच्यासोबत तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि मी मग आता त्यांच्यासोबत पण व्हिडिओ टाकेन, कारण खूप जणांच्या कमेंट्स आले होते की आई आण्णा नाही दिसत, आई आण्णा नाही दिसत. तर आता ते आलेत तर त्यांच्यासोबत पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील माझे. तर नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा आवडला असेल तर, आणि काही सजेशन्स असतील तर नक्की सांगा. Okay, bye.